बरीचशी अशी लोकं आहेत ज्यांच्या जीवनामध्ये एवढ्या समस्या आहेत, त्या त्या समस्यांना ती सामोरे जातात. आता या मुलाचा काय दोष आहे? हा, परमेश्वरानं त्याला जन्माला घातलं, आईनी त्याला दिवसभर असं बांधून ठेवायचं आणि आईवडिलांनी असं दिवसभर काम करायचं. आता या बाळाला रशीनं बांधून ठेवलेलं आहे, का तर आईच्या मागं जाऊ नये, त्यानं काम करून द्यावं. पूर्ण कपडे त्याची ओली झालेली आहेत आणि ही मुलं दगडीतनी खेळतायत. इकडे बघ, इकडे बघ. नाव काय तुझं बाबू?
बोलता येत नाही त्याला.
नाही बोलता येत?
हा.
अजिबात नाही येत बोलता?
काहीच नाही.
किती वर्षाचं झालं आता?
तिसरा लागलाय.
तिसरं वर्ष लागलं?
हा.
दवाखाना वगैरे नाही केलं हो तुम्ही?
नाही केलं.
मग केलंच नाही हो?
पैसेच नाही तर कुठनं?
आई शपथ. म्हणजे अजिबात तोंडातून शब्दच काढत नाही?
नाही. बोलताना एखादा हे बाप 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 म्हणतोय.
एवढंच बोलतो वय. 3 वर्षाचं झालं, दवाखान्यात वगैरे दाखवाय पाहिजे होतं ताई, काय काय.
आता असली परिस्थिती आमची, तशी दाखवायचं.
असं बांधून ठेवायचं दिवसभर उन्हातानात आणि मग संध्याकाळचं कसं काय, आजार वगैरे पडत नाहीत?
पडते ती, काय करायचं तसं.
आता या त्या दुसऱ्या ताई आहेत आणि त्या ताईंचं हे बाळ आहे. मंडळी, हे आपल्या देशाचं भवितव्य आहे आणि भवितव्य अशा परिस्थितीमध्ये जगतंय की बघताना फार वाईट वाटतंय. त्याच्यामुळे कसं आहे, परिस्थिती जशी असेल त्या परिस्थितीतून नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो. फक्त लढणं हाच एकमेव मार्ग आहे. नाव काय ठेवलंय तुझं?
निलेश.
निलेश. असं दगडाला बांधून ठेवायचं आणि ते पोर दिवसभर उन्हात अन्हात असं बसणार. ज्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की माझ्याबरोबर चुकीचं घडते, मी वाईट परिस्थितीत आहे, त्यावेळी नक्की आपल्या आजूबाजूला बरीचशी माणसं असतात ज्यांची परिस्थिती, ज्यांचं जीवन आपल्यापेक्षाही खराब असतं आणि जिवंत उदाहरण हे तुमच्या नजरेच्या समोर आहे. या मुलानं काय चुकी केलेली आहे, त्याच्या नशिबात हे असे दिवस आलेले आहेत. मुलाला रशीनं दगडाला बांधून ठेवलेलं आहे आणि त्या मुलाची आई दिवसभर अशी उन्हात काम करते आणि हे पोर इथं असं रडतंय. दिवसभर बांधून असं राहतो का? रडत बिडत नाही? 2 वाजता सोडायचा. आणि मग जेवायला वगैरे तुम्ही चारताव का हाताने खातो? यायचंय बाबू? होय, यायचंय. अरे, मला माहित असतं तर मी तुला काहीतरी खाऊ तरी आणला असता रे. <laughs> इकडे बघ, इकडे बघ.